श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज चौदा जुलै, वार सोमवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते. प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गजानन संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहे. अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तो निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या गजानन श संकष्टी चतुर्थीला चार शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी सोमवार आहे आणि सोबतच आयुष्यमान योग, सौभाग्य योग देखील तयार होत आहे. यासोबतच घनिष्ठ आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे आणि म्हणून या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. नाश करणाऱ्या भगवान गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि आपल्या जीवनात शुभता वाढत असते. तसेच व्यक्तीच्या जीवनात असलेल्या समस्येपासून सुटका होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घरामध्ये पैशाची आवक वाढेल. तुमच्या मनामध्ये जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे ती बाप्पा पूर्ण करतील. आणि अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर या वेळेत आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली एक वस्तू जी आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. संकष्टी अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवरती विजय मिळवून देणारी अशी ही पवित्र तिथी आहे. संकटांचा पराभव करणाऱ्या या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिवत गणेशाची पूजा आणि आराधना केल्याने बाप्पा सर्व संकटे आणि जे काही त्रास आहे त्यापासून मुक्ती मिळत असते. आणि बघा, या दिवशी जो कोण व्यक्ती उपवास करत असतो त्याला बुद्धीची प्राप्ती होत असते. उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतानप्राप्तीसाठी चतुर्थीचे व्रत हे जे आहे ते पाळले जाते. तर बघा, आणि हा जो उपाय आहे त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य तसेच जे काही त्रास आहेत तर ते दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी असतील, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल किंवा तुम्ही कष्ट मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, म्हणून हवा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कोणतेही शुभ कार्य घरात पार पडत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरातील अडचणी या संपायचं नावच घेत नसतील, तर तुम्ही आज चतुर्थीला हा उपाय नक्की करा. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आणि संकट दूर करणारे देवता आहेत. म्हणून हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील सर्व अडचणी, दुःख नक्कीच दूर होतील. कारण दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये प्रकाश यावा यासाठी हा आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो आणि जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुखसमृद्धी येत असते. हा दिवा आपल्या घरात लावल्याने शांतता आणि आनंद हा कायम टिकून राहतो. तसेच या दिव्याने साक्षात श्री गणेश प्रसन्न होतात आणि घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही देखील नष्ट होत.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या, फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही फुटलेला असे किंवा चेपलेला घेऊ नका. शक्य असेल तर मातीची पंती घेतली तर चालेल, पण चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली घेऊ नका. यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हैशीचं तूप घालू शकता. म्हैशीचं तूप घालणार असाल तर चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे. यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि जिथे आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहोत तिथे तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि ती वात जी आहे ती लाल बनवायची आहे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये आपल्याला मूठभर काळे तीळ ठेवायचे आहेत आणि त्या तिळावरती आपल्याला हा दिवा जो आहे ठेवायचा आहे. हा नंतर दिवा जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर नेऊन ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक कापराची वडी आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला कापूर जाळायचं भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि या कापुराने आपल्याला आरती ओवाळायची आहे. यानंतर आपल्याला हा जो कापुराचा धूर आहे तो संपूर्ण घरात फिरवायचा आणि आप त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे, इडापिडा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते. आता हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा जर मध्येच विझला तर काहीही काळजी करू नका, पुन्हा तो प्रज्वलित करा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून जे काळे तीळ ठेवले होते ते तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या खाली अर्पण करायचे आहेत आणि दिवा जो आहे तो तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती जी आहे ती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर हा प्रभावी उपाय तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. यामुळे तुम्हाला सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये जाणवतील. आणि आणि आजची ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वांसोबतच आपल्याला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. कारण बघा, आपण नेहमीच बाप्पांना बेलपत्र अर्पण करू शकत नाही, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही सोमवारी येते तेव्हा या दिवशी गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि ते आवर्जून अर्पण केलं जातं. बेलपत्र अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, बेलपत्र कुठे फाटलेलं नसावं. त्यानंतर बेलपत्र अर्पण करताना तिल तीन पानं असतात ती तुम्हाला त्या तीन पानाचा जो देठ असतो तो काढून घ्यायचा आणि यानंतर हे बेलपत्र तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही केलं जाऊन तरी चालेल किंवा देवघरामध्ये बाप्पांसमोर बसून केलं तरी हा उपाय चालू शकतो. तर अशा पद्धतीने ही एक सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर असे छोटे छोटे उपाय जे आहेत तुम्हाला आवर्जून आज करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या दिवसाचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.